माण बुलेटिन न्यूज नेटवर्क, अचूक माहिती, ठाम मत. माण तालुक्यातील सिद्धनाथ पतसंस्थेला 8 कोटी रुपयांचा नफा झाला असल्याची माहिती संस्थेचे चेअरमन अरुण गोरे यांनी दिली आहे. सविस्तर बातमी अशी की दहिवडी येथील श्री सिद्धनाथ नागरी सहकारी पतसंस्थेला 31 मार्च 2024 अखेर 7 कोटी 93 लाख रुपयांचा नफा झाल्याची माहिती चेअरमन अरुण गोरे व व्हाईस चेअरमन मामूशेठ विरकर यांनी दिली आहे. श्री सिद्धनाथ सहकारी नागरी पतसंस्थेची मुदत संपल्यावर काही महिने प्रशासक होते. तसेच तालुक्यात दुष्काळी परिस्थिती होती. अशा परिस्थितीत संस्थेची निवडणूक झाली. यामध्ये आमदार जयकुमार गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली नवीन संचालक मंडळ स्थापन झाले. नवीन संचालक मंडळाच्या देखरेखीखाली सरव्यवस्थापक रणजित पोळ, उपव्यवस्थापक महादेव गोंजारी व सर्व कर्मचारी वर्ग यांनी ऐन दुष्काळी परिस्थितीत संस्थेची चांगली वसुली करून दीड महिन्यात संस्थेला जवळपास 8 कोटी रुपयांचा नफा मिळवून दिला. श्री सिद्धनाथ नागरी सहकारी पतसंस्थेची घौडदौड जोरदार सुरू असून संस्थेकडे 267 कोटी रुपयांच्या ठेवी असून संस्थेने 205 कोटी रुपयांचं कर्ज वाटप केलंय. संस्थेचे 13,912 सभासद असून संस्थेच्या राज्यात 25 शाखा आहेत. संस्थेच्या 12 ठिकाणी स्वमालकीच्या इमारती असून 5 ठिकाणी शाखा प्रमुखांना राहण्यासाठी फ्लॅट आहेत. संस्थेचा एकत्रित व्यवसाय 471 कोटी 40 लाख रुपयांचा झालाय. संस्थेचे वसूल भाग भांडवल 23 कोटी 66 लाख असून संस्थेकडे 47 कोटी 82 लाखांचा निधी आहे. लवकरच आमदार जयकुमार गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली संचालक मंडळ व कर्मचारी यांच्या प्रयत्नाने संस्था 500 कोटी उलाढालीचा टप्पा लवकरच पार करेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. संस्थेने आतापर्यंत हजारो उद्योजक तयार केले. सर्वसामान्य जनतेला वेळोवेळी मदतीचा हात दिलाय. कोविडपासून अनेक सामाजिक उपक्रमात संस्था अग्रेसर असते. त्यामुळे आतापर्यंत संस्थेला अनेक राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त झाले. आमदार जयकुमार गोरे यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली सर्वसामान्य सभासदांचा विश्वास संपादन करून संस्थेची जोरदार प्रगती सुरू आहे. संस्थेच्या विविध ठेवींच्या व कर्जांच्या योजना सुरू असून सभासदांनी त्याचा लाभ घ्यावा असे आवाहन सरव्यवस्थापक रणजित पोळ यांनी केलंय. सबस्क्राईब करा, अपडेट रहा. माण बुलेटिन न्यूज नेटवर्कसाठी दौलत नाईक, दहिवडी.